<laughs> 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 आज अत्यंत दुःखद अशा प्रकारचा दिवस आहे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये ज्यांना राजयोगी नेता म्हणून आपण ओळखतो असे शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचं आज दुःखद निधन झालं जवळजवळ सहा दशक त्यांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये सेवा केली लातूरचे नगराध्यक्ष आमदार विधानसभेचे उपसभापती विधानसभेचे अध्यक्ष त्यानंतर मग लोकसभेमध्ये देखील गेल्यानंतर त्या ठिकाणी मंत्री लोकसभेचे उपाध्यक्ष लोकसभेचे अध्यक्ष देशाचे गृहमंत्री असे एक अतिशय बृहद प्रवास आणि त्यानंतर राज्यपाल असा एक अतिशय बृहद प्रवास हा त्यांच्या जीवनाचा राहिला आणि या सगळ्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक अजात शत्रू अशा प्रकारचं नेतृत्व पक्षाच्या भिंतीच्या पलीकडे जाती धर्म भाषेच्या भिंतीच्या पलीकडे नेहमीच त्यांचं नेतृत्व राहिलं आणि संपूर्ण एवढ्या मोठ्या आयुष्यामध्ये कधीही एक डाग देखील त्यांच्यावर लागला नाही कधी कुठला भ्रष्टाचाराचा आरोप देखील त्यांच्यावर झाला नाही अतिशय स्वच्छ चारित्र्य हे त्यांनी त्या ठिकाणी ठेवलं उत्तम वक्ता म्हणून त्यांची ओळख होती मराठी हिंदी इंग्रजी सर्व भाषांवर त्यांचं प्रचंड प्रभुत्व होत आणि लोकसभेचे अध्यक्ष म्हणून तर ज्या प्रकारे त्यांनी कामकाज हाताळलं त्यामुळे त्या अध्यक्षपदाचा तयार करण्याचं काम त्यांनी केलं या सगळ्या वाटचालीमध्ये सर्व पक्षीय जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याशी त्यांचे अतिशय संबंध राहिलेली ते आपल्या प्रतिबद्ध राहिले पण प्रत्येक विचाराचा सन्मान त्यांनी नेहमी केलेला आणि म्हणूनच हे होतं होत ज्यांनी राजकारणामध्ये एखादा योगी ज्या प्रकारचं जीवन जगतो तस जीवन जगण्याचा प्रयत्न केला आज त्यांच्या जाण्यामुळे निश्चितच महाराष्ट्राची आणि देशाची एक मोठी हानी झाली आहे मात्र हे आपण निश्चितपणे म्हणू शकतो की राजकीय संस्कृती कशी असावी आणि सुसंस्कृत नेता कसा असावा या संदर्भात कोणालाही त्या ठिकाणी प्रेरणा घ्यायची असेल तर ती शिवराज पाटील साहेबांकडनं नेहमीच घेता येईल अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे वैयक्तिक माझा देखील त्यांच्याशी संबंध आला आणि मला आजही आठवतं की माझ्या मागच्याही कार्यकाळामध्ये ज्यावेळी मी काही चांगले निर्णय केले त्यावेळी समोरून स्वतः फोन करून हा निर्णय चांगला आहे या निर्णयाचा फायदा होईल याबद्दल अभिनंदन करणारी अशा प्रकारची त्यांची एक मला असं वाटतं वृत्ती होती की ज्यातनं चांगल्याला चांगलं म्हणण्याचा एक नेहमी त्यांचा भाव असायचा अनेक वेळा त्यांच्याशी भेट व्हायच्या अतिशय कुठल्याही गोष्टीचं सविस्तर ज्ञान असल्यामुळे त्यांच्याशी बोलणं हा देखील एक मला असं वाटतं एक परवणीती असायची आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की तस अतिशय त्यांचं रूप होत एक नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिल्यानंतर विश्वास वाटायचा अशा प्रकारचं त्यांचं नेतृत्व होत त्यामुळे निश्चितच सर्वांना त्याची आठवण त्यांची आठवण राहील लातूर शहराला लातूर जिल्ह्याला तर त्यांचं इतकं सानिध्य लाभलं सात वेळा लोकसभेला सा आणि दोन वेळा विधानसभेला ते इथन निवडून गेले त्यामुळे निश्चितच एक मोठी पोकळी आहे मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनेही त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबावर आणि जे बृहत कुटुंब आहे जो मित्रपरिवार आहे या सगळ्यांवर ही जे काही या ठिकाणी दुःखाचं संकट आहे त्यातनं बाहेर निघण्याकरता ईश्वर सर्वांना शक्ती देव अशा प्रकारची आहेत म्हणजे मला आठवतो मी जसं सांगितलं की जलयुक्त शिवार योजनेच्या संदर्भात त्यांनी मला स्वतः फोन करून माझं अभिनंदन केलं होतं आणि त्यानंतर आमची भेट झाली त्यावेळेस जवळपास अर्धा तास ते जलसंधारणाचा हा जलयुक्त शिवारचा कार्यक्रम कसा ट्रान्सफॉर्मेशनल आहे आणि तो कसा महाराष्ट्राच्या विकासात महिलाचा दगड ठरणार आहे या संदर्भात त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं अर्चना सांगितलं मी तर जिथे आहे तिथेच मी जीवनभर राहणार आहे पण आता त्यांनी जो मार्ग स्वीकारलेला आहे माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि तुम्ही उत्तम प्रकारे त्यांची काळजी घ्या आणि चांगलं राजकारणात याकडे लक्ष द्या अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेस भावना व्यक्त केली होती त्यामुळे अनेक असे अनुभव आहेत की ज्यातनं त्यांचं मोठेपण हे निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी स्पर्श करून गेलं